बीड जिल्ह्यातला शिरूर तालुक्यातला गुंड satish bhosale उर्फ खोक्याला उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये अटक केल्यानंतर संभाजीनगर मार्गे आज बीडला आणण्यात आलं. बीडला आणल्यानंतर त्याला शिरूरच्या कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने त्याला 20 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. मात्र या पोलीस कोठडीमध्ये खोक्याच्या वकिलाने जे आरोप केलेत त्याने पुन्हा एकदा या प्रकरणाला जातीयवादाचं वळण मिळालंय. खोक्याच्या वकिलाचं असं म्हणणं आहे की सुरेश धस यांचा बदला म्हणून खोक्याला बळीचा बकरा बनवलं जात आहे. खोक्या हा बीड जिल्ह्यातील जातीयवादाचा बळी आहे असे बरेच आरोप पोलीस कोठडीच्या दरम्यान जो युक्तिवाद झाला त्या दरम्यान खोक्याचे वकील कांबळे यांनी केलेत. पण खरंच खोक्या बीड जिल्ह्यातील जातीयवादाचा बळी ठरतोय का? सुरेश धसांवरचा राग खरंच खोक्यावर काढला जातोय का? या प्रकरणात नेमका ट्विस्ट आतापर्यंत काय आलाय आणि खोक्याचं घर पाडल्यानंतर शिरूरमध्ये परिस्थिती कशी निर्माण झाली आहे, या सगळ्या गोष्टींविषयी मी तुम्हाला या व्हिडिओत माहिती देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकवरही फॉलो करा. आज एकीकडे महाराष्ट्रात धुळवड असताना शिरूर तालुक्यात मात्र दिवसभर दिवस गाजला तो खोक्याच्या सुनावणीने. सत्रकालीन न्यायालयासमोर म्हणजे सुट्टीच्या विशेष न्यायालयासमोर खोक्याची विशेष सुनावणी झाली. त्याच्यामध्ये पोलिसांनी खोक्याच्या 7 दिवसाच्या पोलीस रिमांडची मागणी केली. पोलिसांना अजून काही शस्त्र जप्त करायचे आहेत, काही साहित्य जप्त करायचे जे गुन्ह्यात वापरलं आलंय आणि अजून जे आरोपी फरार आहेत या प्रकरणातले त्यांना सुद्धा अटक करायची आहे. ढाकणे यांना मारहाण केलेल्या प्रकरणात एकूण 7 ते 8 आरोपी आहेत आणि उर्वरित आरोपींना अटक करणं अजून बाकी असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे पोलिसांनी खोक्याच्या 7 दिवसांच्या कस्टडीची मागणी केली. या दरम्यान खोक्याची बाजू मांडताना त्याचे वकील म्हणाले की खोक्या हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तो गरीब लेकरांना वही, पेन, पुस्तकं वाटतो, शाळेमधल्या लेकरांना मदत करतो. एका सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही बदनाम केलंय आणि राजकारणाचा म्हणजे जिल्ह्यातल्या जातीयवादाचा बळी बनवलंय. ज्या समाजाचा सुरेश धस यांच्यावरती राग आहे त्यांनी नाव घेऊन सांगितलं की ज्या समाजाचा म्हणजे वंजारी समाजाचा सुरेश धस यांच्यावरती राग आहे तो राग काढण्याचा हा प्रयत्न आहे आणि satish bhosale सारख्या एका सामाजिक कार्यकर्त्याला यात बळीचा बकरा बनवण्यात आलाय. खोक्याच्या वकिलाने आपल्या अशिलाचा बचाव करताना जरी खोक्या हा जातीयवादाचा बळी आहे असं सांगितलं असलं तरी त्याच्यावर जे काही 3 ते 4 प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल झाले त्याकडे साफ दुर्लक्षही केलं. कारण खोक्यावरती पहिला गुन्हा दाखल झाला होता तो शिरूर तालुक्यात शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आणि नंतर तो चकलांबा पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आला. तो मारहाणीचा गुन्हा होता, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर खोक्यावरती हा गुन्हा दाखल झाला होता. तो मारहाणीचा गुन्हा बुलढाणा जिल्ह्यातील वाघ या व्यक्तीविषयी होता. दुसरा गुन्हा दिलीप ढाकणे यांच्याविषयी होता. दिलीप ढाकणे यांना सुद्धा अशीच मारहाण करण्यात आली होती. पण दिलीप ढाकणे यांच्या स्टेटमेंटमधील एक महत्त्वाचं वाक्य होतं ते म्हणजे आमच्या शेतात खोक्याने आतापर्यंत 200 पेक्षा जास्त हरणी मारलेत.
हरिण मारल्याचा अत्यंत गंभीर गुन्हा खोक्यावर सुद्धा दाखल करण्यात आला. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत वन विभागाने हा गुन्हा दाखल केलाय. याचा फॉरेन्सिक मधून आता रिपोर्ट येणं बाकी आहे. तो संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवलाय. खोक्याच्या घरामध्ये जेव्हा पोलिसांनी आणि वन विभागाने एकत्रितपणे रेड टाकली तेव्हा मात्र त्याच्या घरात जाळ्या, वाघोर, वन्य प्राणी मारण्याचं इतर साहित्य आणि जे मांस आहे हरणाचं, म्हणजे हरणाचं आहे की कुठल्या वन्य प्राण्याचं आहे ते सुद्धा अजून कन्फर्म होणं बाकी आहे. ते मांस वाळवून ठेवलेलं सापडलं होतं. ते मांस तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलं. त्याचा जो अहवाल आहे तो या आठवडाभरात येणं अपेक्षित आहे आणि तो अहवाल आल्यानंतर मात्र खोक्यावरती पुढील कारवाई वन विभागाकडून सुद्धा केली जाणार आहे. आता सध्या खोक्या ताब्यात आहे तो म्हणजे ठाकणे यांच्या तक्रारीवरून. त्याचा ताबा पुन्हा एकदा चकलांबा पोलीस सुद्धा घेऊ शकतात, कारण वाघ या व्यक्तीला जी मारहाण करण्यात आली आहे तो सुद्धा गुन्हा अजून बाकी आहे. या 7 दिवसात आणखी पुढील आरोपी म्हणजे ठाकणे यांच्या ज्या केसमधील उर्वरित आरोपी आहेत त्यांना अटक करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. याचा तपास पूर्ण करायचा आहे. याची न्यायालयीन कस्टडी खोक्याला जेव्हा सुनावण्यात येईल तेव्हा चकलांबा पोलीस पुन्हा एकदा त्याचा ताबा घेऊ शकतात. चकलांबा पोलिसांनी ताबा घेईपर्यंत वन विभागाचा जो अहवाल आहे फॉरेन्सिक मधून येणारा तो अहवाल सुद्धा येईल आणि त्याच्यानंतर वन विभागाकडून सुद्धा खोक्याची चौकशी केली जाणार आहे. त्याच्या घरात जे साहित्य सापडलं ते अत्यंत गंभीर प्रकारचं आहे. त्याने अनेक वन्यजीव मारले असल्याची शक्यता आहे. हरणाचे सापळे सुद्धा वन विभागाला सापडलेले आहेत. गांजा सुद्धा वन विभागाला सापडलेला आहे. त्याच्यामुळे त्या गांजाचा सुद्धा स्वतंत्र तपास होणार आहे. NDPS अंतर्गत खोक्यावरती तो गुन्हा दाखल झाला आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत जो हरिण मारल्याचा म्हणजे काळवीट मारल्याचा जो गुन्हा आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि त्याच्यात 5 ते 7 वर्षांपर्यंतची शिक्षा आहे आणि 7 वर्षांच्या वर शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये कठोर कलमांची तरतूद असते. त्याच्यामध्ये जामीन मिळणं सहजासहजी शक्य नसतं. त्यामुळे वन विभागाकडून सुद्धा कोणकोणत्या प्रकारचे वन्यजीव मारले आणि कुठे कुठे मारले याचा पंचनामा पुन्हा एकदा केला जाऊ शकतो, याचा तपास पुन्हा एकदा केला जाऊ शकतो. हे झालं खोक्याच्या घराविषयी. मात्र त्याचा बचाव करताना बीड जिल्ह्यातील सामाजिक परिस्थितीचं उदाहरण त्याच्या वकिलांनी दिलं. बीड जिल्ह्यात सध्या जातीयवाद चालू आहे आणि जातीयवादाचा बळी हा satish bhosale ठरलाय असं त्याच्या वकिलाचं म्हणणं आहे. खरंच satish bhosale हा जातीयवादाचा बळी ठरलाय का? बीड जिल्ह्यातील सध्याची सामाजिक परिस्थिती सतीश भोसलेला अटक करण्यासाठी कारणीभूत आहे का? त्याने मारहाण केलेले व्हिडिओ, त्याने पैशांची उधळपट्टी केलेले व्हिडिओ, त्याने जे वन्य प्राणी मारलेत त्याचे जे फोटो समोर आलेत, तो सगळा प्रकार तो याला कारणीभूत नाही का? याच्यावर तुमचंही मत खरं तर कमेंटमध्ये जरूर लिहा. पण दुसरी एक घटना शिरूर तालुक्यात घडली, ती म्हणजे काल वन विभागाने त्यांच्या जागेत जे खोक्याने अतिक्रमण करून जे सुसज्ज ग्लास हाऊस बांधलं होतं ते पाडलं, त्यातलं सगळं साहित्यही जप्त केलं. पण मात्र या सगळ्या घटनेनंतर खोक्याच्या घराला आग लावण्यात आली. त्याच्या कुटुंबातील महिलांनी आरोप केला की परिसरातील 10 ते 15 लोक आले होते आणि त्यांनी ही आग लावली, आम्हाला मारहाण सुद्धा केली. खरं तर खोक्याचं जे घर आहे त्यातलं सर्व महत्त्वाचं सामान वन विभागाने आधीच बाहेर काढून ठेवलं होतं, पण त्यानंतर सुद्धा आग का लावण्यात आली, की ही लावली गेली, याचा सुद्धा पोलिसांनी स्वतंत्र तपास करावा अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते. कारण ही आग लावल्याचा आरोप खोक्याच्या कुटुंबातील महिलांनी केला आहे. खोक्याचं घर पाडणं, त्याच्या कुटुंबाला रस्त्यावर आणणं आणि त्यानंतर आग लावणं या प्रकारामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते. कारण गुन्हा जरी खोक्याने केलेला असला तरी त्याची शिक्षा मात्र त्याच्या कुटुंबाला भोगावी लागतीये आणि अर्थातच अमानुष पद्धतीने हे सगळं झाल्यामुळे त्यांच्याविषयी हळहळ सुद्धा व्यक्त केली जाते. कारण वन विभागाने त्यांच्या जागेत अतिक्रमण केल्याचा आणखी एक स्वतंत्र गुन्हा सुद्धा खोक्यावरती दाखल केला आहे. या सगळ्या प्रकरणावरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. खोक्याचा जो बचाव करताना युक्तिवाद झाला तो योग्य वाटतो का? तो सामाजिक परिस्थितीचा जातीयवादाचा बळी ठरलाय का? खोक्याचं घर पाडण्याचा जो प्रकार झाला तो तुम्हाला योग्य वाटतो का? या सगळ्या गोष्टींवरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.